Hi everyone, me Monika Mohan, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आठ दिवसाने आज पावसाने सुट्टी घेतली आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं फ्रेश वाटतंय आणि कोवळं ऊनसुद्धा आलं आहे. पडदे साईडला केलेत घरामध्ये थोडंसं ऊन येण्यासाठी. आणि आता इथे ना बेड मी साफ करून घेते रोजच्यासारखा क्लीन राहावा म्हणून. आणि आज ना ऊ ऊन पडतंय किंवा पाऊस नाही म्हणून आज थोडंसं फ्रेश फील होतंय. तर मग घरातली कामं करायला थोडीशी जोमाने मदत होते. कसं फ्रेश फील होत असं असतं ना, थोडंसं वेगळं क्लायमेट घेऊन आलं ना तर मग थोडंसं छान वाटतं घरामध्ये सुद्धा. सो आता मी आले आहे किचनमध्ये ब्रेकफास्ट वगैरे बनवण्यासाठी. आणि ब्रेकफास्टमध्ये मी काय आज दुसरा काही तामझाम करत बसणार नाही आहे, चपातीच बनवणार आहे. आणि शौर्यला चहासोबत चपाती खायची आहे तर मग मी चहा बनवणार आहे. आता चहा काही वेगळी गोष्ट नाही आहे, पण आमच्यासाठी वेगळीच गोष्ट आहे. आम्ही डेली काही चहा करत नाही, कधीतरीच जर आता पावसामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये चहा प्यायची इच्छा झाली तर कधीतरी चहा बनवत असतो. आणि आज शौर्यला ना चहा चपाती खायची आहे म्हणून विशेष करून चहा बनवणार आहे. अदरवाईज काय आमच्या घरामध्ये चहा बनतच नाही आहे. पीठ मळून घेतलं आहे आणि काल परवा ना मी हे मोड आणायला हे मटकी वाटाणा मी भिजायला ठेवले होते, त्यानंतर रुमालामध्ये बांधून ठेवले आणि छानपैकी मोड आले आहेत. आता याची उसळ बनवायची म्हटलं तर शौर्य आणि मी आम्ही दोघेच आहोत आणि आम्हाला काही ती संपणार नाही. I think याचे ना मिसळ खूप छान होईल म्हणून मग मी हे आता मी रुमालातून काढून डब्यामध्ये भरून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. मग संध्याकाळी वगैरे छान मिसळ होईल याची. मे बी आता मी फक्त प्लॅनिंगच केलेलं आहे, पाहूया आता पुढे होतंय की नाही. मग आत्ताच्या भाजीसाठी मी ना हा बटाट्याचा किस काढून घेते. मार्च महिन्यामध्ये मी जेव्हा बहिणीकडे गेले होते ना तिथे बटाट्याचा किस बनवला होता आणि मग येताना मी थोडासा तो घेऊन आले. आता हा बटाट्याचा किस ना खूप जण तळून खातात उपवासासाठी वगैरे, पण मला तो तळून खाण्यापेक्षा ना अशी भाजी वगैरे करून खायला खूप आवडतं. आणि माझी ही भाजी फेवरेट आहे. तर ही भाजी तुम्ही कधी खाल्ली का ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या भाजीसाठी ना दहा मिनटं किस तो असतो ना तो भिजायला ठेवायचा आणि छान भिजला की मग त्याची भाजी बनवायची. तर मग आता हा ह्याला ना मी दहा मिनटं पाणी पाण्यामध्ये ठेवते आणि पाणी ना किस जो आहे ना तो बुडेल इतकं पाणी ठेवायचं आहे. आता मी ते झाकून साईडला ठेवलं आहे, चपात्या करून घेते. चपात्या झाल्या की मग ती भाजी बनवणार आहे.
ऑनेस्टली सांगते, बऱ्याचदा माझ्यासोबत असं होत असतं की कॅमेरा जेव्हा ऑन असतो ना तेव्हा चपाती काही फुगली जात नाही आणि जेव्हा कॅमेरा आपण बंद करतो ना की तेव्हा चांगली चपाती फुगलेली असते. पण मग मी काय केलं, लगेच कॅमेरा ऑन केला आणि मग बघा ही अशा पद्धतीची चपाती छान छान फुगलेली आहे. तर असं मलाही तुम्हाला दाखवायचं असतं, पण बऱ्याचदा असा सीन झालेला असतो. सो आजची ही चपाती तुम्हाला मी दाखवते छान फुगलेली. सांगायचं तात्पर्य हेच की मलाही छान टम्म फुगलेल्या चपात्या बनवता येतात, पण हे कधी कॅमेरामध्ये दिसलं नाही. बऱ्याच जणांना श-, शंकाही असेल की चपात्या हिच्या फुगत नाही, पण माझ्याही क-, चपात्या छान फुगतात. जोक्स अपार्ट, पण हे तर मला सांगू वाटलं म्हणून मी सांगितलं. आणि चला बाकीच्या चपात्या बनवून घेते. आणि चपात्यांवरून मला आठवलं की सुरुवातीची जी चपाती असते ना ती थोडीशी फुगली जात नाही किंवा मग, अ, थोडी वेगळ्याच पद्धतीने भाजलेली असते, थोडीशी कडक असते. मग तिच्यासाठी काय करायचं, पुन्हा चपात्या झाल्या की तव्यामध्ये टाकायची आणि छान गरम करून घ्यायची. ती चहासोबत ना एकदम खारीसारखी लागते आणि मग शौर्यला ती आवडते, तर मग मी तशी छान गरम, अ, कडक करून घेतली आहे. आणि इथे चहा पण उकळायला ठेवला आहे. आता वॅकेशन आहे तोपर्यंत शौर्यचं एकदम निवांत चाललेलं आहे. आता फक्त थोडेसेच दिवस बाकी आहेत शौर्यचं स्कूल ओपन व्हायला. आता बाकीची त्याच्या स्कूलची शॉपिंग वगैरे करावी लागणार आहे लवकरच. अशी कडक आणि कुरकुरीत चपाती कधी चहासोबत खाल्ली का ते मला सांगा. तर चला आता भाजी बनवायची, तर किस इथे चांगला भिजला गेला आहे आणि आता तो मी काढून घेते एका चाळणीमध्ये. बाकी भाजीला लागणारी जी कटिंग आहे ना ती करेपर्यंत छान, अ, किस निथळेल, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी त्यातलं सगळे निघून जाईल आणि कोरडी होईल. कसं जास्त पाणीसुद्धा नको आहे. आता ती थोडीशी, अ, कोरडी होईल तोपर्यंत मी आता कटिंग करून घेतली. आणि आता बघा गॅसवरती मी ठेवली आहे कढई. कढईमध्ये थोडंसं तेल घालते. ही भाजी ना खूप कमी तेलामध्ये होते आणि जेवढं कमी तेल ना तितकी भाजी चांगली बनते. म्हणजे एक्स्ट्राचं तेल तर, अ, नकोच असतं कुणालाही, तर मग ते थोडंसं मापातच तेल टाकलं ना तर तरीही भाजी छान होते. तर चला आता रेसिपी मी तुम्हाला दाखवते.
कांदा थोडासा लालसर झाला की यामध्ये फक्त थोडीशी हळद आणि त्यानंतर मीठ चवीपुरते ॲड करायचे आणि ते पुन्हा मिक्स करून घेतलं की मग यामध्ये निथळला गेला आहे ना तो बटाट्याचा किस ॲड करायचा, पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवलं की ते वाफेवरती छान भाजी होते. त्याच्यानंतर छानपैकी वरून आहे ना कोथिंबीर ॲड करायची आणि ही अशी बटाट्याच्या किसाची भाजी तयार झाली आहे. बऱ्याच जणींना ही रेसिपी ही माहीत असेल, बरेच जण करतही असतील, पण ज्यांना कुणाला माहीत नाही ना त्यांच्यासाठी मी ही रेसिपी दिली आहे आणि खूप टेस्टी लागते. ही भाजी नक्की ट्राय करून पहा आणि जास्त काही वेळ लागत नाही किंवा त्याच्यासाठी जास्त इन्ग्रेडियंट्ससुद्धा लागत नाही. त्याचबरोबर भाजीला काही नसेल तर मग हे ना एकदम छान ऑप्शन आहे. फक्त याच्यासाठी ना उन्हाळ्यामध्ये आपल्याला हा की बटाट्याचा किस बनवून ठेवायची गरज असते. चला आता जे काही पसारा झालेला आहे ना किचनवरती तो सगळा आवरून घेते. आता भाजी तर डन होण्यासाठी फक्त दोन तीन मिनिट आहेत. थोडंसं फक्त झाकण ठेवल्यानंतर ना एक दोन वेळा फक्त हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागायला नको म्हणून. मग बाकी बाकी ना भाजी वाफेवरती खूप छान होते आणि मऊसुद्धा होते. तर मग मला ना किचनवरती असा पसारा काही जास्त आव आवडत नाही, त्याच्यामुळं मी लगेच तसं क्लीन करून घेत असते. आता ना त्याच्यावरती कोथिंबीर ॲड करायची आहे म्हणून मग मी थोडंसं आता कोथिंबीर कट करून घेते. म्हणजे एकासोबत ना आपली अनेक कामं होतात. आता भाजी बनवायला ठेवली तर किचनवरचा पसारा तर मी आवरलेलाच आहे, त्याचबरोबर बाकीची थोडीशी कोथिंबीरीची कटिंग वगैरे ते सगळं भाजी बनवता बनवता होऊनच जातं, म्हणजे काही एक्स्ट्रा टाईम लागत नाही. म्हणजे जास्तीत जास्त ना मला सकाळच्या किचनमध्ये फक्त अर्धा तास भाजी बनवण्यासाठी किंवा मग पूर्ण स्वयंपाकाला लागत असतो, तर मग तेवढ्या वेळामध्ये माझा संपूर्ण स्वयंपाक झालेला असतो. आता आज फक्त भाजी चपाती बनवली आहे, पण इतर दिवशी ना पूर्ण स्वयंपाक जेव्हा असतो ना तेव्हासुद्धा काही जास्त वेळ लागत नाही. तर चला आता भाजी तयार झाली तर मी तुम्हाला जवळून थोडीशी दाखवते. किचनचं आवरलं आहे, आता बाथरूम क्लीन करायचं आहे, पण तुम्ही बकेटमध्ये पाहू शकता की किती गढूळ पाणी येतं आहे. सध्या ह्या पावसामुळे ना आमच्या बाथरूममध्ये सुद्धा तसंच गढूळ पाणी येतं आहे आणि ही कंडिशन I think सगळीकडेच असेल ज्यांना नदीचं पाणी वगैरे असेल. आणि आज असं वाटलं होतं की पाऊस थोडासा कमी झाला आहे, पाऊस गेला आहे, पण तो पुन्हा यायला सुरुवात झाली. बघा असं वाटलं होतं की पावसाने आता सुट्टी घेतली, पण आजही त्याने त्याची हजेरी लावलेलीच आहे. आणि इकडे मी पाऊस पाहत होते आणि बाकीचं सगळं काम आवरत होते, तेव्हा मग शौर्याची काही कुठे हालचाल नव्हती, तर कारण त्याने घेतला होता लॅपटॉप आणि लॅपटॉपवरती मस्तपैकी तो व्हिडिओ पाहत बसला होता. आणि ते त्याचं फेवरेट काही ना काही चालूच असतात. हे काय आहे ना हे मलाही माहीत नाही आहे काय ते. शौर्यचे पप्पा जॉबवरून आल्यानंतर ना आम्हाला खेडला जायचं होतं, तिकडे दोन तीन छोटी मोठी कामं होती, ती झाल्यानंतर हा रिटर्न येतानाचा व्हिडिओ आहे. आणि इथे बघा रात्र झाली आहे आणि इथून आहे ना ह्या वेळेस यायला खूप छान वाटतं, कारण व्ह्यूच इतका छान आहे. तर मग चला आता मग म्हटलं थोडंसं रेकॉर्ड करू. आणि घरी आल्यानंतर ना मग मिसळ बनवायची होती, त्यासाठी फरसाण आणि शेवपापडी हवी होती. मग इथे हॉटेलमध्ये आम्ही थांबलो आहे शेवपापडी घेण्यासाठी आणि त्याचबरोबर मिसळला ना कोथिंबीरसुद्धा पाहिजे, तर कोथिंबीरसुद्धा घरी नव्हती, तर मग मी घेतली होती आणि शौर्याकडे दिली होती. तर शौर्यसुद्धा हॉटेलमध्ये माझ्याबरोबर कोथिंबीर घेऊन आला आणि जास्त काही पिशव्या वगैरे नव्हत्या, त्याच्यामुळे मग त्याने हातातच पकडली होती. चला आता घरी आले आणि इथे मिसळसाठी ना वाटाणा मटकी इथे ना मी शिजायला ठेवले आहेत आणि मी मोस्टली ना पातेल्यामध्ये शिजायला टाकते, त्यामध्ये फक्त हळद मीठ ॲड करते आणि छानपैकी ती वाटाणा मटकी शिजेपर्यंत छान उकळून घ्यायची. आणि त्यानंतर मग आता साईडला ना मी फोडणी मिसळ फोडणीसाठी का सगळी प्रोसेस चालू केली आहे. तर आता इथे चेक करते की वाटाणा शिजला आहे की नाही. मटकीला तर जास्त वेळ लागत नाही, पण वाटाणा थोडा वेळ घेतोच. तर मग इथे ना मी टायगर ब्रँडचं इथं मिसळचा मसाला आणलेला आहे आणि तो मी फर्स्ट टाईम यूज करते. कसं काय रिव्ह्यू आहे मी ते ते पुढे देईलच. चला आता मी इथे मिसळ बनवून घेते आणि मिसळ बनवताना ना मी कुठल्याही प्रकारचं वाटण वगैरे काही करत नाही, तरी मिसळ मस्तपैकी ठीक होते. म्हणजे आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे ना तशी होते आणि चवसुद्धा बिघडत नाही. त्याच्यासाठी माझ्याकडे एक ट्रिक आहे आणि तीच ट्रिक मी यूज करत असते, कुठल्याही प्रकारचं वाटण वगैरे करत नाही. तर ती मी मिसळ कशी बनवते, तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आता आम्हाला ना मिसळमध्ये जास्त तरी नको असते, मग आम्ही ना जास्त तेल वगैरे वापरत नाही किंवा मग जास्त तरी बनवत नाही. तर जी काही तरी आहे ना ती मी एका वाटीमध्ये काढून घेतली. छान मिसळीला उकळी आली आणि मस्त मिसळ उकळली ना त्याच्यानंतर मी ही तरी ॲड केली आहे. म्हणजे थोडीशी तरी राहील, पण मग जास्त हेवी तरी तर काय आम्ही कधीच नाही खात. मग आम्ही अशा पद्धतीची मिसळ बनवत असतो, कमी तरीवाली. आता सगळी मिसळ उकळून वगैरे झाली ना त्याच्यानंतर हा गरम मसाला असतो ना तो वरतून थोडासा असा स्प्रेड करून घेते आणि थोडासाच यूज करते, कारण मी जे मसाल्याचं पॅकेट आणलेलं आहे ना मिसळ मसाल्याचं ते मी फर्स्ट टाईम यूज करते आणि ते किती तिखट आहे याचा मलाही अंदाज नाही आहे, त्याच्यामुळे मग मी ते थोडासाच पसरवला आहे. पण ना मिसळ मसा मिसळमध्ये ना जो गरम मसाला असतो ना तो मस्ट आहे. चला आता त्याच्यानंतर ना वरतून मी मस्तपैकी कोथिंबीर बारीक चिरलेली स्प्रेड केली आहे आणि अशा पद्धतीची ना मिसळ तयार झाली आहे. आणि भूक पण लागली आहे. तर कसं रोजच्यापेक्षा आज थोडा उशीरच झाला आहे, कारण आम्ही खेडला गेलो होतो आणि बाहेर गेल्यामुळे खूप टाईम झाला आणि तसंही रस्त्याने येताना ना खूप सारं ट्रॅफिक असतं, मग त्याच्यात तर अजूनच टाईम होतो. चला आता भूक लागली आहे तर मिसळची प्लेट भरते आणि त्यानंतर मग मस्तपैकी मिसळ एन्जॉय करूया. आणि ही बघा आजची आमची डिनरची प्लेट. सो साधी सिंपल आणि सगळ्यांना आवडणारी मिसळ. तर आता मिसळ एन्जॉय करतोय आम्ही आणि असं फर्स्ट बाईट असा असेल आमचा. सो चला गरम गरम आहे तोपर्यंतच एन्जॉय करतो. आणि ही जी आहे ना ही माझी प्लेट आहे. ॲक्च्युली ना मिसळची एकच प्लेट आहे, त्याच्यामुळे मी दुसऱ्या प्लेटमध्ये पावभाजीच्या प्लेटमध्ये मला मिसळ घेतली आहे आणि जी मिसळची प्लेट आहे ना ती शौर्यने घेतली. चला तर आम्ही आमचा फेवरेट डिनर एन्जॉय करतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला म्हणून खूप खूप धन्यवाद.